श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 8 मे. आजचे बोधवचन. वृत्ती स्थिर झाली की त्याच्या मागोमाग समाधान येतेच. श्रीराम. yoga चित्तवृत्ती निरोधः. विषयांकडे आकृष्ट होऊन इंद्रिये मनाला संदेश देतात. संकल्प विकल्पाने मन घोटाळते. शेवटी स्वीकारणे वा नाकारणे याचा निर्णय बुद्धी घेते व चित्त त्या वस्तूवर अनुसंधान करते. चित्ताच्या ठिकाणी मी हा अहंकार असतो. मनातील क्षणिक स्पंदन जेव्हा पक्के होते तेव्हा ते वृत्तिरूप होते. म्हणून मनाचा निरोध न करता चित्तवृत्तीचा निरोध करावयास हवा. वृत्ती स्थिर झाली, समचित्तत्व आलं की समाधान प्राप्त होते. श्री Maharaj म्हणतात की वृत्ती स्थिर करण्यासाठी तिला स्थिर वस्तूवर चिकटवून ठेवलं पाहिजे. भगवंत अशी स्थिर वस्तू आहे. देहाने पूजा पाठ करून परमार्थ साधत नाही. वृत्ती भगवंतावर स्थिर झाली पाहिजे. श्री Maharaj म्हणतात की रिंगण धरून घोड्याला पळायला शिकवतात. लगाम धरून एक माणूस मध्ये उभा राहतो आणि घोडा भोवती रिंगण घालतो. माणूस स्थिर असतो. त्याप्रमाणे वृत्ती भगवंतावर स्थिर करून देहाला प्रपंचात फिरू द्यावे. या अभ्यासाने समाधान मिळेल. पण समाधान म्हणजे काय मिळेल? धा हा मूळ धातू आहे. धा म्हणजे स्थिर करणे किंवा ठेवणे. सम म्हणजे पूर्णपणे, आ म्हणजे सर्व बाजूने. म्हणून समाधान म्हणजे मन पूर्णपणे आत्म्यात गोळा करणे. आत्मा आनंदरूप आहे, मनही आनंदरूप आहे. मनाला समाधान मिळते. मनोवृत्ती किंवा चित्तवृत्ती आत्म्याशी स्थिर होणे म्हणजे समाधान प्राप्ती होय.
म्हणजे समाधान बाह्य वस्तूत नसून ते आत आहे, अंतरात आहे. ते समाधान अज्ञानाने झाकले आहे आणि अज्ञान हे देहबुद्धीतून निर्माण झालं आहे. विषयात अक्षय सुख नाहीच नाही. ते मिळेल कसे? सुखाच्या शोधात दुःखच पदरात पडते. एका संपन्न देशाचा राजा व्याधीग्रस्त होता. सुखी माणसाचा सदरा हा उपाय राजवैद्याने सांगितला. संपूर्ण राज्यात एकही सुखी माणूस नव्हता. शेवटी गवतावर लोळणारा एक सुखी माणूस सापडला, पण त्याच्या अंगावर सदरा नव्हता. तो दिगंबर असा साधू होता. नाना प्रकारची भौतिक सुखे पायाशी लोळण घेणारा राजा दुःखी होता, तर अशी कोणतीही बाह्य उपाधी नसलेला दिगंबर साधू सुखी होता, कारण त्याच्या अंतर्यामी झुळझुळणारा अक्षय सुख समाधानाचा झरा त्याला प्राप्त होता. सुख हे विषयांच्या भोगात नसून त्यागात आहे. हा त्याग वृत्तीतून यायला हवा. जनक राजा देहाने राजसिंहासनावर बसे, पण वृत्तीने अनासक्त असे. मी म्हणजे हा देह ही संकुचित वृत्ती दुःख देते. देहासाठी विषय, त्यासाठी रात्रंदिवस कष्ट. विषय मिळाले तरी काळजी आणि नाही मिळाले तर उद्वेग. द्वेष, मत्सर, ईर्ष्या, असूया, लोभ, मोह, काम, क्रोध, मद अशी आसुरी संपदा स्वयंभू आनंदावर झाकण घालते. राजा असो की रंक, पंडित असो की अडाणी, सगळ्यांना या अहंकार रूपी भूताने पछाडले आहे. माझे माझे ही संकुचित वृत्ती अस्थिर आहे. ती संकुचित वृत्ती विशाल केली की ती स्थिर होईल व समाधान मिळेल. मी देह नाही, मी सर्वव्यापी ईश्वर आहे ही भावना ठेवली तर कधीतरी अनेक जन्मानंतरही वृत्ती स्थिर होईल. या जन्मी सुरुवात मात्र करायला हवी. ही वृत्ती विचाराने विशाल होईल. श्री समर्थ म्हणतात, सागरामध्ये खसखस तैसे परब्रह्मी विश्व, मती सारिखा मती प्रकाश अंतरी वाढे, मती करिता विशाळ कवळ लागे अंतराळ, पाहता भासे ब्रह्मगोळ कवीठ जैसे. वृत्ती त्याहुनी विशाळ, करिता ब्रह्मांड बद्रीफळ, ब्रह्माकार होता केवळ काहीच नाही. म्हणजे संकुचित देहबुद्धीची वृत्तीच ब्रह्मा इतकी विशाल करावी, ब्रह्मरूप व्हावे. ब्रह्म ओतप्रोत अगदी गच्च भरलेले आहे, त्याला हालचाल करायलाही जागा नाही, ते निश्चल आहे. अशी ब्रह्माकार वृत्ती सहजच निश्चल होईल. त्या पाठोपाठ अद्वैत ब्रह्माचा सुख, समाधान, आनंद, शांती यांचाही अनुभव जीवाला येईल. शेवटी चंचल आणि निश्चल या दोन्हींची निवृत्ती होऊन जीव ब्रह्मरूप होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.